वारकरी संप्रदायातील सर्व वारकऱ्यांचे मनपूर्वक स्वागत. वारकरी मित्रांनो, तुम्ही जर पंढरपूरला वारीसाठी येत असाल तर दोन हजार पंचवीसपासून एक वारकऱ्यांसाठी योजना राबवली जात आहे. एक जुलै दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय निर्गमित झाला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राचे जे आराध्य दैवत म्हणजेच विठुराया आहेत, विठुरायाच्या दर्शनाला जे वारकरी पंढरपूरला वारीसाठी येत आहेत त्या सर्व वारकऱ्यांना आषाढी वारी दोन हजार पंचवीस दरम्यान म्हणजेच वारी सुरू झाल्यापासून वारी संपूपर्यंत एखाद्या वारकऱ्याचा जर नैसर्गिक मृत्यू झाला असेल अथवा जखमी झाला असेल अथवा दुर्घटनेमध्ये मृत्यू पावल्यास, वारकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत्यू झाल्यास बघा त्यांच्या निकटवाऱ्यांना म्हणजेच जो वारस असेल त्या वारसांना जे त्यांचे निकटवारी आहेत म्हणजेच जे नॉमिनी आहेत, जे वारस आहेत त्यांना या ठिकाणी अपंगत्व आल्यास आणि हॉस्पिटलाइज झाल्यास या ठिकाणी निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. मंडळी, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे पंढरपूरला जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. मंडळी, हा शासन निर्णय असा आहे की या ठिकाणी ज्याचा नैसर्गिकरित्या मृत्यू झाला असेल किंवा जर अपघाती दुर्घटना झाली असेल तर यांना या ठिकाणी निधी वितरित करण्यात येणार आहे. बघा, या ठिकाणी एक्सेप्शनल काय गोष्ट सांगितलेलं आहे तर जर कोण वारकरी आत्महत्या करत असेल किंवा त्याला विषबाधा झाली असेल, त्याचबरोबर ही एक गोष्ट आहे. तर अशा सगळ्या बाबी वगळून आणि सगळ्या बाबींचा विचार करून या ठिकाणी निधी वितरित केला जाणार आहे. बघा, वारकऱ्यांना कसा आणि किती निधी उपलब्ध होणार आहे तर या ठिकाणी वारी सुरू झाल्यापासून ते वारी संपूपर्यंत म्हणजेच सोळा जून ते दहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत ही योजना इथेच चालू आणि इथेच समाप्त. तर मंडळी, इथं शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता अपघातामध्ये किंवा दुर्घटनेमध्ये मृत्यू झाल्यास निकटचा जो वारस आहे, जो निकटवर्ती आहे त्यांना या ठिकाणी चार लाख रुपयाचे निधी मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरा पॉईंट काय आहे तर वारी दरम्यान जर अपघात झाला किंवा एखादं अशी दुर्घटना झाली ज्यामध्ये तुम्हाला अपंगत्व आले, ते अपंगत्व चाळीस टक्के ते साठ टक्के या दरम्यान असेल तर या ठिकाणी तुम्हाला चौऱ्याहत्तर हजार रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर तिसरा पॉईंट काय आहे तर एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी जर तुम्ही हॉस्पिटलाइज झाला तर या ठिकाणी तुम्हाला सोळा हजार रुपये मिळणार आहेत. आणि जर नॉर्मल दुखापत असेल किंवा जर काही नॉर्मल गोष्टी असतील तर एक आठवडा लागत नाही. मग एक आठवड्यापेक्षा कमी टायमिंगमध्ये जर तुम्ही हॉस्पिटलाइज झाला तर या ठिकाणी तुम्हाला पाच हजार चारशे रुपये मिळणार आहे. मंडळी, व्हिडिओ इथं संपत नाही आहे, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्यवस्थितपणे विदाऊट स्किप करता पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. बघा, इथं दुसरा पॉईंट काय आहे तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की जर पंढरपूर येथे पायी अथवा खाजगी सार्वजनिक वाहनाने जाणाऱ्या वारकऱ्यांना ही योजना लागू राहणार आहे. खाजगी वाहनाने जर तुम्ही जात असाल तरीसुद्धा ही योजना तुमच्यासाठी आहे. आणि जर या दोन हजार पंचवीसच्या आषाढी वारीकरता पंढरपूर येथे गेल्याबाबतचे इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर तहसीलदार यांचे प्रमाणपत्र आणि दाव्याच्या अर्जासोबत जोडणे तुम्हाला आवश्यक आहे. तुम्ही वारीसाठी पंढरपूरला आला आहात आणि त्याबाबतचे तुम्हाला तहसीलदाराचे प्रमाणपत्र जोडणे अनिवार्य राहणार आहे. बघा, इथे तहसीलदार यांना संबंधित जे वारकरी आहेत ते आषाढी वारी दोन हजार पंचवीस करता गेल्याची खात्री करूनच त्यांना या ठिकाणी हे जे वारस आहेत त्यांना हे प्रमाणपत्र किंवा जे खात्री आहे ती द्यायची आहे. ही तहसीलदारांसाठी गोष्ट आहे. तर यानंतर तिसरा पॉईंट काय आहे तर अर्ज तुम्हाला जिल्हा अधिकारी यांच्याकडे करायचा आहे, कलेक्टर ऑफिस तिथे करायचं आहे. यानंतर तुम्हाला जो निधी वितरित होणार आहे तो निधी हा राज्य शासनाकडून देण्यात येणार आहे आणि त्याला मंजुरीसुद्धा या ठिकाणी दिली आहे. बघा, जिल्हा अधिकारी यांनासुद्धा प्राधिकृत मान्यता देण्यात आली आहे, म्हणजे हे सांगितलं आहे त्यांना. ठीक आहे, ही काही जास्त गोष्ट महत्त्वाची नाही आहे. यानंतर सर्व जिल्हा अधिकारी यांनी या योजनेअंतर्गत या ठिकाणी जे अनुदान तुम्हाला मिळणार आहे ते सानुग्रह अनुदान आहे, याची मागणी केल्याचे अर्ज त्यांना द्यायचा आहे. आणि तहसीलदार यांचे प्रमाणपत्र, जर मृत्यू झाला असेल तर त्याचेसुद्धा प्रमाणपत्र आणि वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणजे तुमचे मेडिकलचे सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही ही सर्व कागदपत्रे घेऊन जिल्हा अधिकारी यांच्याकडे या योजनेसाठी अर्ज करायचा आहे, पण त्यासाठी कंडिशन फॉलो करणे महत्त्वाचं आहे.